आमच्या घरातले सर्वात जुने कुक आणि हे काय याच्यातच बनवलेलं खातात. तर इथं यांनी पायाला तेल लावलेलं आहे. व्हिडिओ घेत होते तर व्हिडिओ मला काढून दिलेला नाही. एवढं काय लाज वाटतंय.
करत आहे. सर्व पालकांनी, विद्यार्थ्यांनी छान ऐकायचे.
चला मंडळी, जेवण झालेलं आहे. वाजलेत 3:30. गेल्या वर्षी तर 4 वाजलेले. 10चा होता तो होता होता चालू होता होता 12 वाजले. तर बरोबर 12 वाजता चालू झाला कार्यक्रम. असं मला ना एकदम मनात राहिलं, युवांशाला असतं तर खेळला असता.
तेलावरती घे, जवळ घे जरा.
हा, घ्या माझ्या अंगावर उडायचं.
आता राईचं तेल आहे ना, कलर चेंज झाला बघा, थोडासा हिरवा झाला. थोडासा हिरवा झाला ना की त्यामध्ये टाकायचं असं थोडंसं पाणीमध्ये आणि.
करत आहे. सर्व पालकांनी, विद्यार्थ्यांनी छान ऐकायचे.
नमस्कार, माझे नाव गौरव सागर पाटील. मी बालवर्ग अ मध्ये शिकतो. माझ्या टीचरचे नाव अनिता टीचर. माझ्या शाळेचे नाव नूतन विद्या मंदिर. माझ्या शाळेत सर्व सण साजरे केले जातात. माझ्या शाळेत सर्व शिक्षक खूप प्रेमळ आहेत. ते आम्हाला चांगलं शिकवतात. आमच्यावर चांगले संस्कार करतात.
तर इथं तो अटकला थोडासा, कारण 2 दिवस अगोदर दिलेला, तो 2 दिवसात किती हे करणार. आणि ही ब्लॉगची सुरुवात नाही आहे, मी पहिला ब्लॉगची सुरुवात केलेली आहे सकाळी, पण ते व्हिडिओ माझ्याकडनं अचानक डिलीट झाले. फोटो वगैरे डिलीट करताना 2-3 क्लिप मी शूट करूनसुद्धा ठेवलेल्या, पण त्या मला आता भेटतच नाही. मग अशी मी डिलीट करत होते, त्याच्या वेळेला डिलीट झाल्या, त्याच्यामुळं मग ह्या आहेत तेवढ्याच मी जॉईन केलेल्या आहेत, तर बघून घ्या. याच्या शाळेत आलेले काय प्रोग्राम होता त्याच्यासाठी याचं झालेलं आहे जेवण वगैरे. आणि ना युवांश येणार होता पन्नू इथं सोडून त्याला जाणार होते दादरला, पण जायला जरा टाईम झाला. तिला बोलले मी की उतर तिथं आणि आईंना पाठवलेलं न्यायला, आईंकडं दे आणि मग परत दुसऱ्या ट्रेनला बसून जा. तर गेली ती त्याला घेऊन. मला तर एवढं वाईट वाटतंय ना, नुसतं तेच येतं डोक्यात, मीच गेलो असतं बरं झालं असतं, मीच गेलो बरं झालं असतं असं. बाबा डोळ्याखाली किती काळं काळं वाटतंय. तर आता 1:45 वाजलेत, आता जाणार घरी. भाऊंना बोलवलंय, आईंनी फोन केला तर भाऊ येतात गौरांशला घेऊन जातील आणि मी बाईकवर जाऊ शकत नाही, मग मी बायकांसोबत चालत जाईल. चल. आणि इथं मस्त विहीर आहे शाळेतली, तर तिथं कासव वगैरे आहे, ते बघायला आलंय. चल सोनू. आणि गौरांश बघा, हे चल आता चल. चला मंडळी, हे जेवण झालेलं आहे. वाजलेत 3:30. गेल्या वर्षी तर 4 वाजलेले, 10चा होता तो, होता होता चालू होता होता 12 वाजले. तर बरोबर 12 वाजता चालू झाला कार्यक्रम. असं मला ना एकदम मनात राहिलं, युवांश आला असतं तर खेळला असता इथं मस्त. आणि पोरं असल्यावर कसं जरा फ्रीली शॉपिंग वगैरे करता येत नाही, तर आम्हाला सुद्धा बरं वाटलं असतं, मस्त वाटलं घरच्यांना, मेन म्हणजे माझ्या आईंना, बाबांना, ताई, भाऊ, म्हणजे सगळ्यांना खूप छान वाटतं. आला युवांश की येणार आहे तो वस्तीला, बघू आता कधी येतोय. आता असेल मस्ती करत झोपलेला बिचारा. मी गेलो असतो ना रिक्षाने तर घेऊन आले असते पटकन. मला हेच मनात सारखं हेच म्हणजे खंत वाटते की मी गेलो असतो तर बरं झालं असतं, लवकर म्हणजे मी आणलं असतं त्याला. जाऊ दे. आता वाजले 3:30, आता जस्ट माझं जेवण झालंय. डेंजर डेंजर. टीचरांना पण आम्ही म्हणजे सगळ्यांनी पैसे काढून, शाळेतल्या पॅरेंट्सनी पैसे काढून गिफ्ट दिला आणि खूप मस्त वाटलं. फोटो वगैरे टाकले, काढले. आणि आता पहिलीला जाणार, ते पण तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेल त्यात काय झालंय ते नेक्स्ट कुठल्या तरी व्लॉगमध्ये. आता नाही मी सांगत, जर झालं तर, नाही झालं तर, झालं तर पण सांगेन आणि नाही झालं तर पण सांगेन, पण ते झाल्यावरच मी शेअर करेन. आता सध्या नाही शेअर करणार, तर तुम्हाला नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये समजेलच कधीतरी. आता गौरांश बसले TV बघत आणि मला हे प्रेग्नन्सीमधलं आता नवीनच हे माझं पायाच्या टाचा दुखायला लागल्यात, कारण वजन वाढतंय. जसं पोटातलं बोला की बाल वाढतंय, माझं वजन वाढतंय, हे सगळं मिळून वजन माझं वाढत चाललंय. त्याच्यामुळं माझ्या पायाच्या टाचा भयंकर दुखायला लागलेत, काय सांगू. चालायला पण मला म्हणजे थोडंसं जीवावर असं होतंय, पण जाऊ दे आता, हे चालायचंच. आता थोडासा आराम करते. व्लॉगसुद्धा अपलोडिंगला लावलेला आहे, सकाळपासून नव्हता लावला. तर गौरवने शाळेत खाल्लेल्या मस्त पावभाजी आणलेली आणि राईस होता, जिलेबी होती, तर त्याने खाल्ले. आता बसल्या मस्त तो. तर मी सुद्धा आराम करते थोडासा आणि मग संध्याकाळी बघूया, ब्लॉग कंटिन्यू करूया. आमच्या घरातले सर्वात जुने कुक आणि हे काय याच्यातच बनवलेलं खातात. आवाज नको. राईचं तेलामधलं खातात.
भैया.
ये इकडे सगळे प्रिपरेशन करून घेतले.
दाखव ना, राईचं तेल कसं फोडतात दाखव आता.
काय करतात?
राईचं तेल फोडतात कसं?
कसं?
बघ ना, पाठचा कॅमेरा चालू कर ना, नीट दिसेल.
पाणी टाकणार?
तेलावरती घे, जवळ घे जरा.
हा, घ्या माझ्या अंगावर उडायचं.
आता राईचं तेल आहे ना, कलर चेंज झाला बघा, थोडासा हिरवा झाला.
हा.
थोडासा हिरवा झाला ना की त्यामध्ये टाकायचं असं थोडंसं पाणी आणि
नाही तर शानपा एकदम भारी.
गप आता चल.
व्हिडिओ काढता काढता सगळं गॅस खराब केलाय.
मेहनत मेहनत मेहनत.
मेहनत कसली. हे सगळं तेल उडलंय ते इथं. आई आता पुसलेलं आईंनी आणि वाट लावले त्या गॅसची.
A for apple.
Apple देऊ का तुम्हाला ऍपल? तर आता एवढं मला लक्षात नाही आलं मगाशी की गौरांचा उद्या कराटे क्लास आहे. नंतर लक्षात आलं 10:15 वाजता. नाही तर एवढा मी त्याला झोपवलं असं. आता झोपलाय. वाजले 11 आणि मला सुद्धा झोप आले, पण पाय माझे टाचा दुखतात ना, त्याच्यामुळं हे आता यांना तेल लावायला सांगितलं थोडासा. आता येतील तेल घेऊन, कधी येतात. ओ तर इथे यांनी पायाला तेल लावलेलं आहे. व्हिडिओ घेत होते तर व्हिडिओ मला काढून दिलेली नाही. एवढं काय लाज वाटतंय, काय बोलायचं. लावून तर लावलं पण ते दाखवायला नको असं. एवढं दुखतंय ना मला, काय सांगू तुम्हाला, ज्याला होतं त्यालाच माहिती. लय बेकार दुखतंय मला पायाचे टाच एवढे तेल लावलं ना तेव्हा तर अक्षरशः रडू आलं मला. एवढं दुखतात मला पायाची टाच. चप्पल नाही घातली ना तर मग सांगायलाच नको. ते असे मला वाटते टोचणारी चप्पल असते ना काटेवाली, ती आणली पाहिजे. पण चप्पल घातली तर जरा बरं वाटतं चालायला, बिना चपलेचं तर खूप दुखतं. आता उद्या संडे म्हणून आता केसांना तेल चंपीसुद्धा मस्त करून घेतले. खूप तेल लावलंय कारण मी घरी गेल्यापासून तेलच लावला नव्हता. त्या दिवशी ग्रहण होता तेव्हा मी अशीच धुतलेली, तेल नव्हता लावला. त्याच्यानंतर पण मी वाटा अशीच धुतलेली, अशी केसांची पाहिजे अशी चंपी केली नव्हती दरवेळेला करते तशी. म्हणून मग आता मी चंपी केली. आता उद्या संडे म्हणून धुणार. आणि ही माझी पायांची अवस्था. आणि पैजण साधेच आहेत, मी मुद्दाम साधेच घेतलेले. तर याच्यातनं एक तोडलाय बघा त्यांनी तिकडं. आणि हे सुद्धा घ्यायचं आहे आता आम्हाला, पण सूज पण आले पायांना आणि हे मेन दुखतात माझे. जाऊ दे, चला आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.